दिनांक 28 सप्टेंबर 2024 रोजी पंडित दीनदयाल नगर वसई येथे बहुजन विकास आघाडीच्या कार्यालयाचे उद्घाटन बहुजन विकास आघाडीचे अध्यक्ष आमदार श्री हितेंद्रजी ठाकूर यांच्या हस्ते झाले. सदर कार्यक्रमासाठी माजी महापौर श्री नारायण मानकर, माजी नगराध्यक्ष श्री मुकेश सावे, माजी उपमहापौर श्री प्रकाश रॉड्रिक्स, माजी सभापती श्री उमा पाटील, माजी सभापती श्री संदेश जाधव, माजी सभापती श्री नितीन राऊत, माजी नगरसेवक श्री विजय वर्तक आणि इतर नगरसेवक, नगरसेविका आणि मोठ्या प्रमाणात बहुजन विकास आघाडीचे कार्यकर्ते सदर वेळी उपस्थित होते. आता आमदार श्री हितेंद्रजी ठाकूर काय सांगत आहेत ते आपण ऐकूया.
ऑफिस का उद्घाटन हुआ है.
कुछ नहीं, अच्छा है. इकबाल अर्चेकर, हमारे इधर के सभी दूसरे कार्यकर्ता, इन सब लोगों ने मिलके एक अच्छा कार्यालय खुला, कॉरपोरेट ऑफिस जैसा. इस ऑफिस में से लोगों की अच्छी सेवा करेंगे. जो भी अटके हुए काम ये वो आते हैं, मानकर साहब का ऑफिस है, ये है, उधर है, तो सभी ऑफिस के माध्यम से लोकल जो आजू बाजू में रहते हैं उनको लंबे जाना नहीं चाहिए, छोटे मोटे का. बाकी हम तो ही अगर इधर कुछ बड़ा है, इधर सॉल्व नहीं होता तो करने को है, यहाँ के छोटे मोटे काम इस ऑफिस के माध्यम से छूटेंगे.
तो बहुत जल्दी विधानसभा चुनाव होने हैं, तो क्या विधानसभा
अपने 3 एमएलए चुन के आने वाले हैं, वो चौथा या पांचवा कैसा करने का है, इसकी मैं सोच रहा हूँ, क्या क्या करना पड़ेगा वो देख रहा हूँ, उसकी चिंता आप मत करो.
अप्पा, पिछले चुनाव में देखा गया कि वोटर लिस्ट में काफी गड़बड़ियां हुई, आपने भी खुद ये
वो गड़बड़िया तहसीलदार, प्रांत वगैरह अलग अलग इसके जो है उनसे मैंने बात की है, अपने लोगों को बोला है कि जो भी नाम अभी डिलीट ही हुई है तो वापस सबमिट करने चाहिए, वो करे. Thank you.
तर आपण बघितलं, आमदार हितेंद्र ठाकूर यांनी सांगितलं की ह्या वेळेला हे कार्यालय आता जे इलेक्शन आले त्याच्याबद्दल नाही, तर आमचे प्रत्येक एरियामध्ये कामकाज, लोकांचं कामकाज हे आम्ही संपूर्ण 12 महिने करत असतो. आणि तुम्ही जे प्रश्न विचारलेला आहे की सांगितलं की ह्या आपले वसईतील 3 आमदार, तर त्यांनी सांगितलं 3 आमदार ते आमचे येणारच. ह्या व्यतिरिक्त दुसरे कसे काय पालघर जिल्ह्यात 6 सीटमधून अजून 6 सीट किंवा 3च्या वरती कशा सीट काढायच्या ह्याबद्दल आमचं काम चालू आहे. तर आता आपण पुढे बघणारच आहोत, घोडा मैदान जवळच आहे, बघूया काय होते ते.
आज वसईतील पंडित दीनदयाल नगर ह्या ठिकाणी माजी नगरसेवक इक्बाल हुद्दा साहेब आणि त्यांचे सर्व सहकारी ह्यांच्या थ्रू वसई विरार शहर महानगरपालिका आणि संपूर्ण परिसरातील काही स्कीम आणि महिलांसाठी, इकडे राहणाऱ्या सर्व नागरिकांसाठी कामकाज करण्यासाठी ह्या वार्डमध्ये कार्यालयाचं आज उद्घाटन झालेलं आहे. उद्घाटन माननीय आमदार श्री हितेंद्रजी ठाकूर आणि माजी महापौर नारायण मानकर आणि इतर सर्व मान्यवर आलेले. आज आपल्यासोबत माजी नगरसेवक इक्बाल उद्दा साहेब आहेत, ते काय सांगत आहेत ते आपण ऐकूया. सर नमस्कार, तुम्ही आजचे हे ऑफिस ओपनिंग केलं आहे, ह्याबद्दल काय सांगाल?
नाही, आज हा जो ऑफिस ओपन केलेला आहे पक्षाचा, तो फक्त याच्यासाठी की जसं आता तुम्ही सांगितलं का महानगरपालिकेची, गव्हर्नमेंटची स्कीम्स वगैरे, त्याचे जे फॉर्म्स वगैरे भरायचे असतात किंवा मतदार यादी नोंदणी करायची असेल, मेडिकलचा काय इश्यू आहे, शाळेचा, एज्युकेशन, म्हणजे जे प्रत्येक प्रकाराचं जे व्यक्तींना गरज वाटते तर त्यांना कुठून तरी ते मदत मिळाली पाहिजे, इथे तिथे त्यांना भटकायला नको, म्हणून आम्ही इथे जागा बसायची जागा याच्यासाठी केली. तर त्यामुळे लोकांना कुठेच भटकायची गरज वाटणार नाही. इथे या, तुमचं प्रत्येक प्रॉब्लेमचं सॉल्युशन आम्ही काढू, त्याच्यासाठी आम्ही इथे आज कार्यालयाचं उद्घाटन केलेलं आहे.
ह्या कार्यालयामध्ये तुम्ही फक्त इकडचे जे स्थानिक नेते मंडळी ती बसणार आहेत की अजून वरिष्ठ तुमचे नगराध्यक्ष किंवा आपल्या एरियातले सभापती हे वगैरे इथे कधी कधी व्हिजिट मारणार आहेत?
हा पक्षाचा कार्यालय आहे. पक्षाचा कार्यालयामध्ये आमचे श्रेष्ठी, आमचे महापौर, माजी महापौर, स्थायी समिती जे पण सभापती आहेत, माजी नगरसेवक, नगरसेविका, ते जे पण असेल ते सगळे इथे येऊन बसणार आहेत. जेव्हा जेव्हा त्यांना असं वाटेल. हा पक्षाचा ऑफिस आहे, कुठला इंडिव्हिज्युअल ऑफिस नाही आहे, म्हणजे सर्व कोणीही येऊन इथे बसू शकता आणि बसणार आहेत.
आता तुमचं प्लॅनिंग काय? आता आज ऑफिस तुमचं उद्घाटन झालेलं आहे आणि कामकाज करणार, तर तुमचं कसं काही प्लॅनिंग आता ठरवलेलं आहे?
नाही नाही, ते प्लॅनिंग ऑलरेडी झालेलं आहे, लोकांना ऑलरेडी कळालेलं आहे आणि ओपनिंग होण्याआधी कालपासूनच लोक यायला लागलेले, सुरुवात झालेली आहे आणि आम्ही त्यांना मदत करायची सुरुवात केलेली आहे. इथे कॉम्प्युटर वगैरे सगळं बसवलेलं आहे. त्यांना काय फॉर्म्स भरायचे आहेत, कुठे अर्ज करायचा आहे, आम्हाला कुठे तहसीलदार, कॉर्पोरेशन, कुठे मेडिकल हॉस्पिटल, त्याच्यासाठी ऑलरेडी येणं चालू झाल्यानं आमची मदतची सुरुवात झालेली आहे.
तर आपण आता बघितलं, इक्बाल उद्दा साहेबांनी सांगितलं की हे जे कार्यालय उद्घाटन केलेलं आहे हे फक्त पक्षाचं काम नाही तर सामाजिक काम, इकडच्या रहिवाशांचं जे काही काम अडलं असेल ते काम या ऑफिसमधून केलं जाईल. Vasai Live News साठी दिलीप डाबरे, नमस्कार.